गुंटेवारी खरेदी विक्री प्रक्रिया सुरू होण्यासाठी संभाजी अरमारच्या वतीनं आज धडक मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं संभाजी अरमारचे शेकडो कार्यकर्ते आणि या प्रश्नाने पीडित असलेले नागरिक मोठ्या संख्येने या मोर्चामध्ये सहभागी झाले होते या मोर्चाच्या माध्यमातून सरकारला आम्ही जाग आणण्याचा प्रयत्न केलेला आहे सोलापूर शहर जिल्ह्यातील लोकप्रतिनिधींना त्यांच्या कर्तव्याची जाणीव करून देण्यासाठी आजचा हा मोर्चा होता मागच्या चार वर्षापासून गुंटेवारी खरेदी विक्री प्रक्रिया बंद आहे त्यामुळं सोलापूरकरांच्या लाख मोलाच्या मिळकती कोडीमोल होण्याचा धोका निर्माण झालेला आहे बेचाळीस बनुसार बिनशेती आदेश असला तरी संबंधित अधिकारी सात बारा उतार्यावर त्या बिनशेती आदेशाची नोंद धरत नाहीत आणि सोलापूर महानगरपालिकेमार्फत गुंटेवाडी मिळकतींना बांधकाम परवाने मिळत नाहीत अशा गुंटेवारीच्या असंख्य प्रश्न आहेत हे सगळे प्रश्न घेऊन आम्ही जिल्हाधिकारी साहेबांची भेट घेतली त्यांनी बेचाळीस बनुसार सा सात बारा उतार्यावर बिनशेतीची नोंद धरण्यासंदर्भात एक बैठक शनिवारी बोलावली आहे निदान बेचाळीस भरचा प्रश्न तरी आजच्या या मोर्चातून मालगी लागेल अशी अपेक्षा आहे आणि येणाऱ्या काळामध्ये या निवडणुका होण्यापूर्वी गुंटेवारी खरेदी विक्री प्रक्रिया सुरू व्हावी अशी संभाजीरामांची मागणी आहे आणि या मागणीसाठी सोलापूर शहरातील लोकप्रतिनिधींच्या घरासमोर पुढच्या काळामध्ये भजन आंदोलन केलं जाईल